संधीचा दगड ही कथा एका तरुण शेतकऱ्याची आहे, ज्याचं नाव भास्कर होतं. भास्कर अत्यंत मेहनती आणि प्रामाणिक होता, पण त्याच्या कष्टांना योग्य फळ मिळत नव्हतं. त्याच्या शेतात उत्पादन नेहमी कमी होत असे आणि त्याला कधीच अपेक्षित यश मिळत नव्हतं. तरीसुद्धा तो हिंमत हरला नव्हता. एका दिवशी गावातील एक वृद्ध व्यक्ती त्याच्या शेतात आली. त्या व्यक्तीने भास्करला सांगितले, बेटा, संधीचा दगड नावाचा एक जादुई दगड आहे. तो दगड मिळाला तर तू जे काही मागशील त्यात यश मिळेल. भास्करला हा विचार आकर्षक वाटला आणि त्याने त्या वृद्ध व्यक्तीला विचारलं, हा दगड कुठे मिळेल? वृद्ध व्यक्तीने उत्तर दिलं, हा दगड मिळवण्यासाठी तुला आपल्या मेहनतीत सातत्य ठेवावं लागेल आणि धीर धरावा लागेल. भास्करने यावर विश्वास ठेवून आपल्या कामाला अधिक जोमाने सुरुवात केली. तो मेहनत करत राहिला, प्रत्येक अपयशातून काहीतरी शिकत राहिला आणि आपल्या कामाची योग्य पद्धती शोधत राहिला. काही वर्षांनी त्याच्या शेतात उत्पादन वाढलं आणि त्याचं कष्ट फळाला आलं. शेवटी भास्करला लक्षात आलं की संधीचा दगड म्हणजे कष्ट, संयम आणि सातत्य यांचा संगम आहे. ही कथा आपल्याला शिकवते की यश मिळवण्यासाठी कोणताही जादुई दगड नसतो, तर आपल्याला कठोर मेहनतीचा, चिकाटीचा आणि सातत्याचा संधीचा दगड असतो. धन्यवाद. मित्रांनो, गोष्ट आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.